नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी नाचणीचा शिरा बनवणार आहे. कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण तूप घालूया. मोठे तीन चमच मी तूप घेणार आहे. जसं लागेल तसं आपण तूप घ्यायचं आहे. आता त्यामध्ये अर्धी वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. आता छानपैकी आपण हे भाजून घेऊया. खरपूस असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट घालूया. आता छानपैकी आपला शिरा भाजलेला आहे. आता यामध्ये दूध घालूया. मी दूध गरम करून घेतलेलं आहे, तेच घालूया. थोडं थोडं घालूया. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया थोडा वेळ. आता आपण यामध्ये थोडीशी वेलची पूड घालूया आणि यामध्ये गूळ घालूया. छानपैकी सर्व एकत्र करून घेऊया.
मस्त असा आपला नाचणीचा शिरा तयार झालेला आहे. परत दोन मिनटं झाकून घेऊया. मस्त असा आपला शिरा तयार झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. मस्त असा आपला नाचणीचा शिरा तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.